तर बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ते फॉर्म भरलेलं कुठं चेक करायचं, तर आपण नारी शक्ती दूत हे ॲप ओपन केल्यानंतर डायरेक्टली इथं येतो. जर इथं नाही आलं तर डायरेक्ट ते आपण जो मोबाईल नंबर लॉग इन केलेला आहे तो मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घेतल्यानंतर तर आपण डायरेक्ट इथलं येणार. इथं आल्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही इथं केलेले अर्ज ऑप्शन निवडायचा आहे. इथं आल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती कळणार आहे. तर आता थोडं ॲप कसं लोडवरच चालत आहे, पुन्हा पुन्हा प्रयत्न करून आपल्याला ती अर्जाची स्थिती पाहता येणार आहे. तर शक्यतो तुम्ही सकाळी लवकर आणि संध्याकाळी नऊ दहाच्या नंतर या आपल्या अर्जाची स्थिती चेक करू शकता. दिवसभर खूप लोड आहे, जास्तीत जास्त महिला आता फॉर्म भरत आहेत. आणि पोर्टल आता पहा ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला हे तुमच्या अर्ज स्थिती, माझे अजून दोन फॉर्म भरलेले आहेत, तिथं तुम्हाला हे दिसतंय नाव आणि स्टेटस जे आहे त्याचं इन रिव्ह्यूमध्ये त्याचं दाखवत आहे. तर पहा अशा प्रकारे थोडं लोडवर चालतं आहे. पुन्हा प्रयत्न करायचा, जर लॉग इन जर नाही झाला, आपली स्थिती जर चेक करता नाही आला अर्जाची, तर पुन्हा प्रयत्न करायचा आहे. तर तुम्ही नेक्स्ट स्टेप पार केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारचे ऑप्शन दाखवतो तुम्हाला एस एम एस जी काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यूमध्ये जातो. आता यापूर्वी अगोदर जो जो पॉईंट सबमिट टू पेंडिंग असं दाखवत होता, तर याच्यानंतर पुढच्या स्टेपला इन रिव्ह्यूमध्ये गेलेले. आता काही दिवसानंतर हा फॉर्म वगैरे अप्रूव्ह होईल, समजा काय असेल ते. याच्यामध्ये काय ऑप तुम्हाला हे जे I button दिसते इथं पाहू शकता, पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे याचा अर्थ काय ते सगळे प्रकारे दिलेले. अप्रूव्ह फॉर्म असेल, अप्रूव्ह म्हणजे काय दिलेलं आहे सगळं तुम्हाला. इन रिव्ह्यूचा अर्थ काय आहे, रिजेक्टेड असेल तर तुम्हाला परत एकदा संधी देईल. डिसअप्रूव्ह एडिट काय असेल तर तुम्हाला परत एकदा सं संधी दिली जाणार एडिटसाठी. जर तुमची काही त्रुटी असेल तर त्यासाठी तुम्हाला परत एकदा हे दाखवणार आहे. तर अशा प्रकारचे स्टेटस वगैरे तुम्हाला त्या ॲपमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे की केलेल्या अर्जाची स्थिती ती चेक करता येईल. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.